हिंदी सक्ती परत खपून घेणार नाही असं राज ठाकरेंनी म्हणलंय. ठाकरेंच्या शिवसेनेसोबत चर्चा केल्यानंतर मनसे भूमिका घेणार आहे. मोर्चाबाबत आगामी काळात आता जो मोर्चा निघणार होता त्या मोर्चा संदर्भात rajthackeray, मनसे प्रमुख rajthackeray हे आपली भूमिका सांगणार आहेत. तर ही dadar एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. मनसेच्या माध्यमातून आता जल्लोष सुरू आहे. हिंदी सक्ती संदर्भातल्या मोठ्या निर्णयानंतर ज्यावेळी दोन जी आर हे रद्द झाले त्यानंतर आता ही दृश्य आपण पाहतोय. dadar ही दृश्य आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून dadar हा जल्लोष करण्यात येत आहे मनसेच्या माध्यमातून. खरं तर मराठी एकजुटीचा हा विजय अशा प्रकारची प्रतिक्रिया सुद्धा याआधी मनसेने दिलेली आहे. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा जल्लोष आपण पाहतोय. dadar हे दृश्य आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा हातामध्ये घेऊन कार्यकर्ते त्या ठिकाणी मोठ्या संख्येने dadar उपस्थित आहेत. जल्लोष सुरू आहे. या निर्णयानंतर आता मनसेच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून dadar जल्लोष सुरू आहे. खरं तर आपण पाहतोय हिंदी सक्तीचा निर्णय झाला त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली. राज्यभरात ठिकठिकाणी या संदर्भात आंदोलन सुरू होते. मोर्चा काढला जाणार त्या प्रकारची शक्यता होती. आगामी काळात मोर्चाची तारीख सुद्धा जाहीर करण्यात आली आणि त्यानंतर अनेक पक्ष सुद्धा या मोर्चाला पाठिंबा देणार होते. त्या प्रकारची परिस्थिती होती. राज्यभरातून त्या प्रकारचा पाठिंबा येत होता आणि त्यातच आता अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला हा मोठा निर्णय घेण्यात आला. दोन्ही जी आर जे हिंदी सक्ती संदर्भातले दोन्ही जी आर आहेत ते रद्द करण्यासंदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः मोठी घोषणा केली आणि त्यानंतर rajthackeray यांची सुद्धा प्रतिक्रिया आली. या निर्णयाला उशिरा आलेलं शहाणपण असं म्हणता येणार नाही असं राज ठाकरेंनी सांगितलंय. तर मराठी एकजुटीचा विजय याचा धसका घेतला अशा प्रकारची प्रतिक्रिया सुद्धा संजय राऊतांनी दिली. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील याचा धसका सत्ताधारी पक्षाने घेतला अशा प्रकारची प्रतिक्रिया संजय राऊतांनी घेतली. मात्र त्यानंतरची दृश्य आपण पाहतोय मनसेच्या माध्यमातून आता dadar मात्र जोरदार जल्लोष सुरू आहे. rajthackeray यांनी या संदर्भात आपली एक्सवरती पोस्ट करून प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे. कारण ही सक्ती फक्त आणि फक्त मराठी जनतेच्या रेट्यामुळेच मागे घेण्यात आली. हिंदी भाषेसाठी सरकार इतका अट्टहास का करत होता आणि यासाठी सरकारला नक्की सरकारवरती कुठून दबाव होता हे मात्र अजून गूढच आहे असं सुद्धा rajthackeray म्हणाले. पण महाराष्ट्रात विद्यार्थ्यांनी हिंदी शिकावीच म्हणून तीन भाषा लादण्याचा जो प्रयत्न होता तो एकदाचा हाणून पाडला गेला आणि यासाठी महाराष्ट्रातील तमाम जनतेचं अभिनंदन यावेळी राज ठाकरेंनी केलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एप्रिल दोन हजार पंचवीस पासूनच या विषयावर आवाज उठवायला सुरुवात केली. तेव्हापासून हा मुद्दा तापायला लागला आणि त्यानंतर एक एक राजकीय पक्ष या संदर्भात या हिंदी सक्तीच्या मुद्द्यासंदर्भात आवाज उठवायला लागले अशा प्रकारची प्रतिक्रिया rajthackeray दिली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पक्षविरहित मोर्चा काढायचं ठरवल्यावर अनेक राजकीय पक्षांनी संघटनांनी त्यात सहभागी होण्याची तयारी दाखवली असं सुद्धा मनसे प्रमुख rajthackeray यांनी म्हटलंय. हा मोर्चा जर झाला असता तर इतका विशाल झाला असता की संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या काळाची आठवण व्हावी कदाचित असं सुद्धा यावेळी राज ठाकरेंनी यावेळी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. rajthackeray या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. खरं तर मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं, मात्र अधिवेशनाच्याच पूर्वसंध्येला हा मोठा निर्णय घेण्यात आला आणि त्यानंतर मनसेच्या माध्यमातून dadar जल्लोष करण्यात आला आहे. मनसेने dadar हा जल्लोष करतायत, त्याची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतो ज्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ध्वज हातामध्ये घेऊन या ठिकाणी आता कार्यकर्ते जल्लोष साजरा करतायत.